तुमचं स्वतःचं यूट्यूब चॅनेल आहे पण प्रेक्षक वाढत नाही, बरोबर ना? मेहनत तर खूप घेताय पण हवा तसा रिझल्ट मात्र मिळत नाही आहे. मग काय करायचं हा प्रश्न तुम्हाला पण पडतो ना? मग चला तर मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज मी अशा वेगळ्या विषयावरती एक वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर आली आहे. तो म्हणजे यूट्यूबविषयी. माझ्या एका मैत्रिणीने मला विचारलं, तिचाही यूट्यूब चॅनेल होता, खूप दिवसापासून ती त्याच्यावर काम करत होती, पण तिला फारसं हवं तसं सक्सेस मिळत नव्हतं. त्यासाठी काही टिप्स तिला हव्या होत्या, तर त्या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर त्यातून तुम्हाला हे अशा काही गोष्टी नक्कीच फायदेशीर ठरतील की तुमच्या चॅनलवरती तुमचा चॅनेल यशस्वी होण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत होईल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनेल जर नवीन असेल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, सर्वात प्रथम जेव्हा आपण चॅनल सुरू करतो तेव्हा आपल्याला अनेक गोष्टींची माहिती नसते आणि बरेचसे लोक व्यवसायासंदर्भात व्यवसायासाठी सगळेच असे व्हिडिओ स्वतःचे कंटेनच वापरायचे किंवा स्वतःचं काहीतरी आवडीनिवडी ह्या प्रेझेंट करायच्या म्हणूनच चॅनल सुरू करत नाही. तर आजच्या प्रेझेंट काळामध्ये अनेक लोक असे आहेत की ते व्यवसायाच्या दृष्टीने यूट्यूब चॅनल उघडतात किंवा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती, सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर आपल्या व्यवसायाचं हे उत्तमरित्या असं व्यवसाय त्यांचं ते डेव्हलप करतात. तर असा हा यूट्यूब चॅनेल जर तुम्ही सुरू केला असेल तुमच्या घरातून, तुमचं स्वतःचं असं काहीतरी वेगळं अस्तित्व तुम्हाला निर्माण करायचं आहे, त्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही तुमचं जे काही चॅनेलचं कंटेंट आहे, विषय आहे तो स्पष्ट आणि आकर्षक ठरवा. एखादा विषय घेऊन समजा तुमचा व्हिडिओ तुम्ही मोटिवेशनल व्हिडिओ बनवत असाल, कॉमेडी व्हिडिओ बनवत असाल किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे एज्युकेशनल व्हिडिओ असतात, ब्लॉग्स असतात, होम ब्लॉग्स असतात, गृहिणींचे अनेक प्रकारचे ब्लॉग्स असतात. असे वेगवेगळे व्हिडिओ जे असतात तो एक ठराविक असा कंटेंट ठरवा. सर्वांसाठी सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करू नका. सर्वांसाठी सर्व काही म्हणजे बघा, स्पष्ट विषय ठरवा. तुमचा जो काही विषय तो स्पष्ट ठरवा. हा खूप महत्त्वाचा पहिला मुद्दा, पहिला पॉईंट्स मी तुम्हाला सांगते. तर सर्वांसाठी सगळं करत बसू नका. ठराविक विषय घ्या आणि त्या विषयावर घेऊनच कंटेंट तयार करा, व्हिडिओ तयार करा. त्यानंतर दुसरा म्हणजे टायटल आणि थंबनेल. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. खरं तर ह्या गोष्टी मलाही सुरुवातीला फारशा लक्षात आल्या नाही, पण ही गोष्ट इतकी इम्पॉर्टंट आहे ना, ही टिप्स तुमच्या सर्वांसाठीच जे नवीन यूट्यूबर्स असतील, ज्यांचा प्रवास अगदी सुरुवातीला असेल किंवा ना अगदी खूप काळ ते प्रयत्न करताय पण सक्सेस होत नाही, तर त्यांच्याकडून ह्या चुका कुठेतरी होत असतील. तर थंबनेल हा खूप इम्पॉर्टंट असा भाग आहे की तिथे लोकं आकर्षित होतात, लोकं आकर्षित होऊन तिथे थांबले पाहिजेत. थंबनेलला देणारा जो टायटल आहे तो देखील आकर्षित आणि मोठ्या अक्षरांमध्ये देणारा असतो, तर तो मोठ्या अक्षरांमध्ये दिलेला असेल तर त्याकडे नजर ओढली जाते, लोकं आकर्षित होतात आणि तिथे थांबण्यासाठी प्रवृत्त होतात. व्हिडिओला क्लिक करून तो पाहण्यासाठी ते तिथे थांबले जातात. पुढचा मुद्द्यामध्ये सातत्य.
कन्सल्टन्सी म्हणजे कन्सल्टन्सी जे म्हणतो आपण, तर तो भाग म्हणजे सातत्य ठेवा. व्हिडिओ टाकण्यामागे गॅप ठेवू नका. सातत्य हे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला जर पॉसिबल नसेल वेळेअभावी तर तुम्ही आठवड्यातून 2 व्हिडिओ पोस्ट करू शकता. एखादा व्हिडिओ समजा तुम्ही मंडेला व्हिडिओ पोस्ट करतायत, त्यानंतर 1-2 दिवसाच्या गॅपनंतर बुधवारी किंवा गुरुवारी तुम्ही पुन्हा तुमचा कंटेंट किंवा तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो अपलोड करू शकता. तर अशी कन्सल्टन्सी कायम ठेवा. सातत्य हे खूप महत्त्वाचे आहे. नाही तर तुम्ही काहीतरी गॅप घ्याल 15-20 दिवसाचा, पुन्हा महिन्याने वगैरे, तर असं चालत नाही. यूट्यूब अशा चॅनलकडे लक्ष देत नाही. तुम्ही सातत्य तुमचं व्हिडिओसाठी कंटेंट पोस्ट करणं हे खूप महत्त्वाची टिप्स, ती पण लक्षात ठेवा. आणि पुढचा मुद्दा म्हणजे शॉर्ट्स वापरा. शॉर्ट्सपासून फारसं इन्कम मिळतं किंवा फार काही गोष्टी त्याच्यातून अचीव होतात असं नाही, पण एक सर्वात महत्त्वाचा आणि एक पॉझिटिव्ह पॉईंट शॉर्ट्समुळे हा मिळतो की शॉर्ट्समुळे खूप सारे पब्लिक आपल्या म्हणजे कारण की शॉर्ट्स हा असा आहे की खूप सारे प्रेक्षक त्याच्याकडे जोडले जातात आणि तो इझिली डेव्हलप होतो. त्यामुळे काय होतं, आपल्याला सबस्क्रायबर वाढण्यास मदत होते. शॉर्ट्समुळे अनेक सबस्क्रायबर मिळतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे शॉर्ट्स हे बनवत चला. सर्वात महत्त्वाचं सुरुवातीच्या काळात तर शॉर्ट्सवरती भर द्या. त्यामुळे काय होतं, तुमच्या चॅनेलवरती सबस्क्रायबर आले की मग तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येण्यासाठी नक्कीच मदत होते. आणि पुढचा मुद्दा म्हणजे प्रेक्षकांशी संवाद. आपल्या चॅनेलवरती जे प्रेक्षक येतात किंवा आपल्या व्हिडिओवरती जे प्रेक्षक आपल्याला कमेंट्स करतात, चांगल्या वाईट कमेंट्स येतात, तर बऱ्याचदा वाईट कमेंट्स असतात, त्याच्याकडे दुर्लक्ष करून स्वतःला दुर्लक्षच करा, स्वतःला नाराज करून घेऊ नका, कारण की जगामध्ये चांगले वाईट लोकं हे असतातच. त्यामुळे जे पॉझिटिव्ह म्हणा, पॉझिटिव्ह कमेंट्स करणारे असतात किंवा चांगल्या गोष्टी आपल्याला काहीतरी सुचवणारे असतात, तर अशा कमेंट्सशी संवाद साधायला शिका, त्यांना रिप्लाय करायला शिका. तर त्यातून काय होतं, तुमची कम्युनिटी म्हणतो आपण ती, तर त्याच्यामध्ये प्रोग्रेस होते. पुढचा मुद्दा म्हणजे SEO वापरा. SEOचा अर्थ मला बरेच दिवस कळतच नव्हता की बरेच व्हिडिओ मी पाहायची असे की SEO म्हणजे काय, कारण की यूट्यूबवरती ना आपले मराठी यूट्यूबर्स खूप कमी आहेत आणि अदर स्टेटमधले म्हणा हिंदी यूट्यूबर्स खूप आहेत की जे हे टेक्नॉलॉजीविषयी किंवा यूट्यूबविषयी माहिती सांगतात. तर मला असं वाटतं की मराठी यूट्यूबर्सनी यात वाढ करायला हवी आणि आपल्या मराठी लोकांना पुढे न्यायला हवं की ज्यातून त्यांना खूप काही शिकायला मिळेल. तर त्याच्यासाठी असा हा मी एक छोटासा माझा प्रयत्न केला आहे. तर SEO म्हणजे काय होतं, टायटल, डिस्क्रिप्शन आणि टॅग हे तीन मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत आपल्या व्हिडिओला सर्चिंगमध्ये येण्यासाठी किंवा आपले व्हिडिओ चालण्यासाठी. पुढे आपण म्हणतो एवढे व्ह्यूज आले त्यानंतर पुढे व्हिडिओ गेलाच नाही किंवा व्हिडिओ पुढे कोणी पाहतच नाही आहे. बऱ्याचदा असा प्रॉब्लेम माझ्याविषयी पण म्हणजे माझ्या कंटेंटमध्ये पण मला आला.
पण जेव्हापासून मी टॅग्स, डिस्क्रिप्शन या गोष्टींकडे अगदी बारकाईने लक्ष दिलं आणि त्या गोष्टी मी जेव्हापासून करायला सुरुवात केली ना, तर मागचे व्हिडिओ देखील सर्चिंगमध्ये यायला लागले. तर हा त्याचा खूप इम्पॅक्ट असतो. तर त्या गोष्टींकडे पण लक्ष द्या. त्याच्यामुळे SEO हा खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टायटल, डिस्क्रिप्शन आणि टॅग हे तीन गोष्टी अगदी तुमच्या आणि त्या कंटेंटला धरूनच ठेवा. तो तुमचा कंटेंट आहे त्या विषयावरतीच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लावण्याचा प्रयत्न करा. पुढचा मुद्दा म्हणजे सुरुवातीला क्वालिटीपेक्षा, सुरुवातीला जेव्हा चॅनल ओपन करतो आपण तेव्हा आपल्याला फारशी माहिती नसते, परफेक्ट असा आपला व्हिडिओ बनेलच असं अजिबात नसतं आणि त्याकडे अजिबात भर देऊ नका की आपला पहिला व्हिडिओ हा परफेक्टच हवा किंवा सगळ्या गोष्टी त्यात परिपूर्ण असायला हव्यात. तर असं नाही होऊ शकत आणि असं होतही नाही, कारण की शिकून आपण कोणतीही गोष्ट ही शिकल्याशिवाय जमत नाही. त्याच्यामुळे शिकत शिकत परफेक्टपणा हा येतो. त्याच्यामुळे सुरुवात प्रथम छोटे मोठे आपल्या कन्सल्टीवरती म्हणतो ना आपण, सातत्यावर भर द्या की व्हिडिओ अपलोड करत राहा, भले ते परफेक्ट नसू द्या, पण व्हिडिओ अपलोड करणं हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे सुरुवातीच्या काळामध्ये. ते अपलोड करत चला, शिकत शिकत नक्कीच एक दिवस असा असतो की एखादा व्हिडिओ हा तुमचा नक्कीच असा उत्कृष्ट बनतो आणि तो डेव्हलप म्हणजे म्हणतो ना आपण तो व्हायरल होतो, आपल्याला व्ह्यूज येतात, आपले सबस्क्रायबर वाढतात आणि कुठेतरी आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो, येस आपण हे करू शकतो. तर अशा गोष्टी नक्कीच याच्याकडे सातत्य ठेवा, हा एक महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगते. पुढची टिप्स म्हणजे स्वतःचं ब्रँड. स्वतःचं ब्रँड जर तुम्हाला तयार करायचं असेल, अर्थात काही लोक लोगो लावतात, स्वतःचं इमेज वापरतात, स्वतःचं इमेज वापरा किंवा उत्कृष्ट असा तिथे एक लोक तिथे अट्रॅक्ट झाले पाहिजे असं तुमचा तो इमेज प्रोफाईल हवं. त्यानंतर तुमचं जे तुम्ही चॅनलवरती जे प्रोफाईल फोटो म्हणा किंवा इंट्रोडक्शन आउटो जे कंटेंट असतात ना, ते खूप इम्पॉर्टंट असतात, ते आकर्षित असायला हवेत आणि एकसारख्या विषयावरती ते त्या संदर्भात ते लिहिलेले असायला हवेत. त्यामुळे प्रेक्षकांना काय होतं की प्रेक्षकांना आपली ओळख ठेवायला मदत होते. प्रेक्षक नेक्स्ट टाईम जेव्हा आपलं कंटेंट पाहतात तेव्हा त्यांच्या ते लक्षात येतं की येस, याचा व्हिडिओ आपण मागच्या वेळेस पाहिला आणि त्यांना तो आवडलेला असतो, मग ते नक्कीच नेक्स्ट व्हिडिओला आपल्या क्लिक करतात. तर असा हा यूट्यूब संदर्भातला छोटे मोठे टिप्स मी तुम्हाला देते आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा छोट्या छोट्या टिप्समधून यूट्यूबर्स नक्कीच सक्सेस होतात. त्यामुळे डिमोट न होता किंवा नाराज न होता शिकत चला. मीही अनेक गोष्टी शिकत आली आहे, शिकते आहे अजून अनेक गोष्टी, पण ज्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी मी सुधारणा करून पुढे चालली आहे, तर त्यातून मला एक लक्षात आलं की ह्या सुधारणा नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर पुढचा मुद्दा म्हणजे कन्सल्टी, सातत्यावर लक्ष द्या. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की सातत्य ठेवा. तुम्हाला जर पॉसिबल असेल तर डेली व्हिडिओ अपलोड करा, नसेल तर आठवड्यातून 2 ते 3 व्हिडिओ ही नक्कीच अपलोड करत चला. आणि हे पण लक्षात ठेवा की कुठले व्हिडिओ कुठे चालतात, आपले व्हिडिओ कुठे जास्त पाहिले जातात, कोणते व्हिडिओ पाहिले जातात, या गोष्टी चेक करत चला. YTमध्ये या गोष्टी पाहायला मिळतात, कोणते व्हिडिओ आपले कुठेपर्यंत चाललेत, कुठे थांबलेत, कशावरती लोकांनी फोकस केला आहे, कुठे जास्त पब्लिक त्याच्यावर अटॅच झाली, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आणि या गोष्टी पाहिल्यानंतर, चेक केल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ त्या विषयावर बनवा आणि त्याच मुद्द्यावर जो मुद्दा जास्त लोकांना प्रभावित वाटतो ना त्या मुद्द्यावर नेक्स्ट व्हिडिओ बनवा. पहा, 100% तुम्हाला त्या व्हिडिओला व्ह्यूज आल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा यूट्यूबचा सक्सेस प्रवास जो आहे म्हणतो ना, तो छोट्या छोट्या गोष्टींतून बदल करून आपल्याला पुढे घेऊन चालायचं आहे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे बऱ्याचदा चिकाटी आणि संयम म्हणतो आपण. कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करताना चिकाटी, संयम हा खूप महत्त्वाची असते. कोणालाही लगेच यश येत नाही, त्यामुळे कितीही प्रयत्न केले तरी एखाद्याला लवकर यश येतं, एखाद्याला उशिरा येतं, काहींना काही महिन्यातच यश येतं, काहींना खूप वर्ष पण जातात, पण यश हे नक्की येतं. त्याच्यामुळे सातत्य ह्यातून खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही सातत्य ठेवून काम करा, नाराज होऊ नका, एक ना एक दिवस सक्सेस नक्कीच व्हाल. त्याच्यामुळे संयम ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर 1-2 महिने काम केले आणि लगेच यशाची अपेक्षा केली आणि जर नाहीच तुमच्या चॅनलवर व्ह्यूज येत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही आहे, तर मग तुम्ही कुठेतरी नाराज होता आणि सोडून देता. तर असं न करता तुमचं काम हे चालूच ठेवा. मग फक्त ते परफेक्ट कसं होईल ह्याकडे लक्ष द्या. शिकत शिकत ह्या गोष्टी एक दिवस नक्कीच परफेक्शनपर्यंत जातात आणि त्यानंतर तुमच्या यशाला कोणीच थांबवू शकत नाही. तर असा हा यशाचा किंवा यूट्यूबवरचा छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुमचंही नवीन चॅनल असेल तर ह्या काही टिप्स आहेत त्या नक्कीच फॉलो करा, याकडे लक्ष द्या, नक्कीच तुम्हाला बदल जाणवेल. तर अशा थोडक्यात अशा मी तुम्हाला पुन्हा या टिप्स सांगणार आहे रिपीट करून, ज्या अगदी थोडक्यातमध्ये असणार आहे. प्रथम म्हणजे स्पष्ट स्पष्ट विचार ठेवा. जे काय आहे तुमचा विषय कंटेंटचा तो स्पष्ट ठेवा. सर्वांसाठी काहीही नको असं हे लक्षात ठेवा. ठराविक विषय ठरवून कंटेंट तयार करा. दुसरा मुद्दा म्हणजे टायटल आणि थंबनेल याकडे नक्कीच बारकाईने लक्ष द्या. त्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. त्यासाठी तुम्हाला त्याकडे लोकांना आकर्षित करण्यासाठी टायटल आणि थंबनेल या गोष्टी प्रॉपर म्हणजे शिकूनच घेतल्या पाहिजे की त्याकडे लोकं आकर्षित होऊन तिथे तुमच्या व्हिडिओला त्यांनी क्लिक केलं पाहिजे. पुढचा मुद्दा म्हणजे सातत्य. व्हिडिओमध्ये व्हिडिओ टाकण्यामागे सातत्य ठेवा. या सातत्याने नक्कीच एक ना एक दिवस तुमच्या चॅनलला सक्सेस मिळणार आहे. आणि पुढचं म्हणजे शॉर्ट्सकडे पण दुर्लक्ष करू नका. त्याने जरी फायदा नसला तरी तुमचे सबस्क्रायबर वाढण्यासाठी शॉर्ट्स हा नेहमीच मदत करतो, हे नेहमी लक्षात ठेवा. कारण शॉर्ट्स हा लवकर व्हायरल होतो, जास्त लोकांपर्यंत पोहोचला जातो, त्यामुळे शॉर्ट्स देखील बनवत चला. आणि पुढचा मुद्दा म्हणजे अनेक अशा लोकांचा जो विषय असतो ना की हे काय करते किंवा लोकांकडे दुर्लक्ष करणं बंद करा, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला आज सांगते की लोकं काय म्हणतील हा जो एक मुद्दा, ह्यामुळे बरेचसे लोकं किंवा बरेचशा गृहिणी किंवा बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्या काहीतरी करू शकतात तर त्या नाराज होतात. तर अशा महिलांनी किंवा अशा लोकांनी या लोकांकडे लक्ष देऊ नका. कोणी काहीही म्हणत नाही, कोणी काहीही म्हणू द्या, आपले कान बहिरे, तोंड मुके आणि डोळे आंधळे ठेवून चला अशा लोकांसाठी मी तर माझा तर हा नेहमीच सल्ला असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला या काही टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या टिप्स नक्की फॉलो करा, नक्कीच तुमचा चॅनेल हा यशस्वी होणार आहे हे मी तुम्हाला नक्कीच सांगू इच्छिते. आणि ह्या ज्या काही टिप्स मी तुम्हाला त्या लक्षात ठेवा. तुमचं समर्पण हे नक्की तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही जितकं समर्पण ठेवून त्यावरती काम कराल तेही तितकंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही माहिती जर तुम्हाला हवी असेल, मला जितपत माहिती आहे ती नक्कीच मी अगदी योग्यरित्या किंवा उत्तमरित्या देण्याचा प्रयत्न करेल. जे मला माहिती आहे ते नक्कीच खरी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. बऱ्याचदा मला असंही जाणवलं की यूट्यूबवरती जे अदर स्टेटमध्ये जे लोक व्हिडिओ सतत टेकमध्ये माहिती मिळतात ते कुठेतरी कन्फ्युजन करतात. आजचा त्यांचा व्हिडिओ काहीतरी वेगळा असतो, हे केल्याने तुमची चॅनेलग्रोथ होणार आहे. 2 दिवसांनी त्यांचा वेगळाच व्हिडिओ असतो की असं केल्याने चॅनेलग्रोथ होणार आहे. यामध्ये आपण स्वतःला गुरफटून ठेवतो. तर असं न करता प्रॉपर माहिती घ्या, ज्याच्यावर काम केलं त्याच्यातून जर फायदा होत असेल तर त्यावरतीच सातत्य ठेवा. पुन्हा व्हायबल होऊ नका, पुन्हा काहीतरी वेगळं करायला जाऊ नका. चेंज हा कुठल्याही कामाला सक्सेस बनवत नाही. त्यामुळे चंचलपणा म्हणतो आपण, तो चंचल असावं पण कुठल्याही कामामध्ये इतकंही नसावं की ज्याच्यावर फोकस केलं ते सोडून काहीतरी दुसरीकडे करायला जावं. तर ज्याच्यावर फोकस केलं तेच काम करा. पुन्हा सांगते, चॅनलला नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. एखादी माहिती तुम्हाला पाहिजे असेल चॅनेलविषयी, चॅनेल बनवण्याविषयी किंवा अजून काही माहिती तुम्हाला जर हवी असेल तर तेही तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, त्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि पुन्हा अशा एखाद्या विषयाला घेऊन भेटूया आपण, तोपर्यंत धन्यवाद.